फलटणमध्ये सुषमा अंधारे आक्रमक झाल्या. रणजितसिंग नाईक निंबाळकर पत्रकार परिषद घेणार आहेत. ऊस दरावर तोडगा काढण्यासाठी कोल्हापुरात बैठक आहे आणि बैठकीमध्ये शेतकरी आक्रमक व्हायची शक्यता आहे. तर तिकडे दातांच्या राष्ट्रवादीत महिला नेत्या एकमेकींना भिडल्या आहेत. रुपाली चाकणकर विरुद्ध रुपाली ठोंबरे असा वाद पेटलेला आहे. आणि आपण फलटणच्या बातमी संदर्भातले अपडेट घेऊया. साई सावंत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. साई, फलटणमध्ये आता या प्रकरणाला राजकीय वळण मिळतंय असं दिसायला चित्र उभं राहत आहे.
नक्कीच नम्रता बरोबर आहे, राजकीय वळण लागल्याचे चित्र देखील आपल्याला पाहायला मिळते. मी आता सध्या उभा आहे फलटणमधीलच गजानन चौकामध्ये. आता माझ्या बाजूला बघू शकता माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची जाहीर पत्रकार परिषद होत आहे. त्यांनी आवाहन केलं होतं की ज्यांना कोणाला माझ्यावर थेट आरोप करायचे आहेत त्यांनी या फलटणमधील गजानन चौकामध्ये यावे आणि त्यासाठीच आता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडून खुर्च्या देखील मांडण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत बघायला गेलं तर मोठमोठे स्क्रीन देखील लावण्यात आलेले आणि या स्क्रीनवरती देखील ते थेट पुरावे देखील दाखल करण्याची किंवा एखादी व्हिडिओ क्लिप देखील दाखवण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आज दिवसभरात शिवसेनेचे ज्या उपनेते आहेत सुषमा अंधारे यांनी देखील थेट आरोप केलेले होते, फलटण दौऱ्यावर होत्या. मात्र त्यानंतर DYSP Khambe यांची भेट घेऊन देखील त्यांनी विविध त्यांच्या मागण्यांची मागणी केलेली होती. मात्र त्यानंतर देखील त्यांच्या दोन मागण्या मान्य होऊन देखील आता सुषमा अंधारे यांनी ठिय्या आंदोलन सोडलं. मात्र या संपूर्ण सुषमा अंधारे यांच्या दौऱ्याला देखील आता रणजित सिंह नाईक निंबाळकर काय उत्तर देतात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं आहे.
अगदी साई सोबत राहा. इकडे कोल्हापुरातली अपडेट घेऊया ऊसाच्या संदर्भातली. आपल्यासोबत शेखर पाटील आहेत. शेखर, ऊसाचा प्रश्न काहीसा गंभीर होताना दिसतोय. सध्याचं काय तपशील, काय घडतंय?
नम्रता बरोबर आहे. दरवर्षीच ऊस दरासंदर्भातलं एक महत्त्वाची बैठक जी आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घ्यावीच लागते, कारण कारखानदार जे आहेत ते ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी ऊसाचा दर मागितलेला असतो तो जाहीर करत नाही. त्याने अर्थातच ती बैठक माझ्या मागे असणाऱ्या या कोल्हापुरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयातल्या एका बैठकीत सभागृहात सुरू आहे. आपल्याला दृश्यांमध्ये दिसत असेल तर त्या ठिकाणी राजू शेट्टी आहेत, बाजूलाच जिल्हाधिकारी देखील बसलेले आहेत आणि समोर जर इकडं नजर टाकली तर अनेक कारखान्यांचे MD शिवाय काही शेतकरी जे आहेत ते या बैठकीला उपस्थित आहेत. शेतकऱ्यांनी यावर्षी मागणी जी आहे ती केलेली आहे. राजू शेट्टींची विशेष करून मागणी आहे 3751 इतकी ही मागणी आम्हाला या ठिकाणी ऊस दर जो आहे तो मिळावा असं त्यांची आहे. मात्र अनेक कारखान्यांनी FRP किंवा दर जो जाहीर केलेला आहे तो अतिशय कमी आहे. जवळपास 3400 ते 3500 इतक्या प्रमाणात हा दर जो आहे तो कारखान्यांनी जाहीर केलेला आहे आणि म्हणूनच या सगळ्यांवरतीच संतप्त होत अनेक शेतकऱ्यांनी ऊसाची वाहतूक जी आहे ती रोखल्याचं पाहायला मिळतंय आणि याच सगळ्या अनुषंगानं कुठलेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आज बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीमध्ये आता ऊस दरासंदर्भातला तोडगा निघण्याची शक्यता आहे. मात्र या बैठकीकडे आता कोल्हापूर जिल्हा असू दे आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे देखील लक्ष लागून राहिलेलं, कारण मोठ्या प्रमाणात ऊस व्यवसाय या ठिकाणी असतो.
अगदी खरंय.
त्यामुळे निश्चितच आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय त्या ठिकाणी तोडगा निघणार हे पाहणं गरजेचं असणार. नम्रता.
अगदी शेखर, अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद. आणि साई आपल्यासोबत होते फलटणमधून, त्यांचेही आभार.